Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Similarity हा लेसन तुमचा सुरू केलेला आहे आणि त्याच्यामधला आपण practice set 1.1 बघितलं आणि जे महत्वाचे थेरम आहेत ते बघत आहोत. स्टुडंट, आता आपण जाणार आहोत आपल्या नेक्स्ट थेरमकडे, जे बोर्डाच्या पेपरला इम्पॉर्टंट आहे. ह्या लेसनमध्ये एकूण 4 थेरम आहे, ते 4 थेरम खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामधलंच हे एक थेरम आहे, property of angle bisector of triangle. आता हे कसं लिहायचं, काय लिहायचं, हे सगळं तुम्हाला मी समजावून सांगणार आहे. पण मग याचं मध्यवर्ती कल्पना किंवा आपण काय म्हणतो की बेसिक हे थेरम नक्की काय आहे हे छानपैकी समजून घेऊया की ह्या जो property of angle bisector of a triangle हे नक्की आपल्याला काय सांगतात. The bisector of an angle of triangle divide the side opposite to the angle in the ratio of the remaining side. वाचल्यानंतर काहीच समजणार नाही, काहीच समजणार नाही. अरे हे नेमकं काय सांगतात. पेपरला थेरम ऑलरेडी हे दिलेलं असतं, सेंटेन्स ते ॲज it is लिहून घ्या, त्यानंतर गिवन लिहायचं, प्रूफ लिहायचं, कन्स्ट्रक्शन आणि नंतर प्रूफ लिहायचं आहे. मग आता महत्वाचं तुम्हाला समजावून सांगते की हे थेरम काय आहे. प्रूफ वगैरे तुम्हाला शिक्षक पण समजावून सांगणार आहे, मी पण नंतर तुम्हाला हे समजावून सांगणारच आहे. पण मग बेसिक हे अँगल बायसेक्टर थेरम काय आहे सगळ्यांना माहिती पाहिजे. तर एक ट्रायंगल, तर हे अँगल बायसेक्टर थेरम कोणाच्या बाबतीत हे होत असतं, लागू होत असतं तुमच्या एका ट्रायंगलच्या. एक ट्रायंगल आहे, एक काय आहे तुमचा ट्रायंगल आहे, त्याचं नाव समजा आपण घेतलं ABC. ABC हा काय आहे तुमचा ट्रायंगल आहे. ह्या ट्रायंगलमध्ये काय आहे, एक रे आहे. एक काय आहे तुमचा रे आहे. ही डायग्रामकडे नका लक्ष देऊ, ह्या डायग्रामकडे लक्ष द्या. एक रे आहे, ह्या रे मुळे काय होतात, त्याचे दोन इक्वल भाग होतात. म्हणजे हा जर 60 डिग्रीचा असेल तर हा 30 डिग्री 30 डिग्री असे दोन अँगल इक्वल अँगल तयार होतात. याला म्हणतो आपण अँगल बायसेक्टर. मग असे किती अँगल बायसेक्टर काढू शकतो आपण, याचा पण काढू शकतो, याचा पण काढू शकतो, 3 अँगल बायसेक्टर काढू शकतो. तर काय म्हणतात ते, the bisector of an angle of a triangle divide the sides. मग याच्यामुळे काय झालं, दोन साइड्स तयार झालेले आहे. मग ह्या रे मुळे काय झालं, ही जी पुढची साइड आहे, ही जी पुढची साइड आहे, ही जी पुढची साइड आहे ती दोन इक्वल पार्ट मध्ये काय झाली, डिव्हाइड झाली. कोणते equal part, that is AE upon EB. काय तयार झाली, AE upon EB. Okay, काय झालं, the bisector of an angle of triangle divide the sides opposite to the angle, opposite to the angle. हा अँगल आहे, याच्या अपोजिट काय आहे, ही लाईन आहे. पण ह्या रे मुळे काय झालं, या रे मुळे काय झालं, त्याचे AE आणि EC, AE आणि EC असे काय झाले, पार्ट्स तयार झाले, इक्वल रेशो तयार झाले. मग ते कोणाच्या बरोबर असतात, तर ते म्हणतात ते जे आहे ते रेशो, तर ह्या दोन साईड ज्या आहेत त्या साईडच्या रेशो बरोबर असतात. दोन side angle in the ratio of the remaining side. मग त्यांचा रेशो म्हणजे हे ह्या रेमुळे या समोरच्या बाजूचे दोन काय झाले, इक्वल रेशो मध्ये हे डिवाइड झालं. मग हा रेशो कोणाच्या बरोबर असतो, अँगल बायसेक्टर थेरम काय म्हणतो, हा जो रेशो आहे तो रिमेनिंग टू ज्या साइड्स आहे त्याच्या रेशो बरोबर असतो. मग रिमेनिंग टू साइड कोणत्या आहे, रिमेनिंग टू साइड समजा आता इथे बी बी घेतलेलं ना, मग BA upon BC, BA upon BC. समजा आपण हा ट्रायंगल तुमच्या पुस्तकामध्ये दिल्याप्रमाणे आपण घेतला असता, तुमच्या पुस्तकामध्ये काय दिलेलं आहे? तुमच्या पुस्तकामध्ये असा दिलेला आहे. काय, एक मिनिट हा, तुमच्या पुस्तकामध्ये असा ट्रायंगल दिलेला आहे. काय, हा ट्रायंगल दिलेला आहे. हा ए, हा सी आणि हा काय दिलेला आहे? बी दिलेला आहे. याच्यामधून काय जातो? हा एक रे जातो, हा एक रे जातो. त्याच्यामुळे ह्याचे काय झाले? अँगलचे दोन भाग तयार झाले. इथे ई दाखवलेला आहे. मग काय म्हणतं तुमचं अँगल बायसेक्टर थेरम? तुमचं अँगल बायसेक्टर थेरम म्हणतं when the bisector of an angle of a triangle divides the side opposite to the angle. हा, कोणता हे केलेला आहे? सी डिवाइड केलेला आहे. Side opposite to the angle which is divided. C divide केलं, त्याच्या अपोजिट साइड कोणती? ए बी. त्याला काय केलं? ते इक्वल रेशो मध्ये जर डिवाइड करत असेल, म्हणजे इक्वल रेशो म्हणजे काय? एई आणि ईबी मध्ये जर हे करत असेल तर त्याचा जो रेशो आहे, त्याचा रेशो आहे तो रिमेनिंग टू साइडच्या रेशो बरोबर येतो. मग रिमेनिंग टू साइड कोणत्या? CA upon CB, CA upon CB बरोबर येतो. आलं की नाही बघा, AE upon EB is equal to CA upon CB. हेच आहे तुमचं अँगल बायसेक्टर थेरम. एकदम सोपं. क्लिअर सगळ्यांना? क्लिअर? अँगल बायसेक्टर थेरम काय आहे? हा, मी 2-3 वेळा तुम्हाला समजावून सांगितलं आहे. आता त्याचं जे प्रूफ आहे ते प्रूफ इथे या पद्धतीने दिलेलं आहे. फॉर मोर इन्फॉर्मेशन हे सारे तुम्हाला प्रूफ इथे दिलेलं आहे. आता हे सगळ्यात महत्वाचं कॉन्व्हर्स, हा, converse of angle bisector theorem. हा, आपण जसं बीपीटी बघितलं आणि बीपीटीचं कॉन्व्हर्स बघितलं, त्या पद्धतीने कॉन्व्हर्स मध्ये काय दिलेलं आहे बघा. सो स्टुडंट, आता हे कॉन्व्हर्स म्हणजे काय दिलेलं असतं? अपोजिट. याचं प्रूफ त्याचं गिवन असतं, त्याचं गिवन काय असतं? याचं प्रूफ असतं. आता या कॉन्व्हर्स मध्ये, कॉन्व्हर्स पण छानपैकी समजून घ्या तुम्ही. कॉन्व्हर्स मध्ये काय दिलेलं आहे बघा. कॉन्व्हर्स मध्ये इन ट्रायंगल एबीसी, त्यांनी ट्रायंगल जो आहे तो ट्रायंगल ऑलरेडी आपल्याला दिलेला आहे की एक ट्रायंगल आहे. काय आहे नीट समजून घ्या. एक ट्रायंगल आहे, एबीसी नावाचा एक ट्रायंगल आहे. Point D on the side of BC, आणि ही जी बीसी साइड आहे त्याच्यावरती एक पॉइंट कुठेतरी डी या ठिकाणी तो पॉइंट आहे. In triangle point D on the side of BC, then such that AB upon AC. मग इथे काय केलं आणि त्याच्यातून एक रे जातो. कुठला रे आहे? बायसेक्टर म्हणते का मी? नाही, तो बायसेक्टर आहे असं काहीच आपल्याला माहिती नाही. इथे आपण असं काहीतरी दाखवलंय का? नाही. तो फक्त एक रे जातो आहे, तो डी पॉइंट मधून जातो आहे. मग त्यांनी आपल्याला ऑलरेडी दिलेला आहे, जर हा ratio AB upon AC, AB upon AC is equal to BD upon DC, BD upon DC, म्हणजे हा रेशो, हा रेशो, हा आणि हा रेशो, हा रेशो इक्वल असेल, हा रेशो, हे सगळे जे रेशो आहे ते जर इक्वल असेल तर हा जो रे आहे तो कुठलाही साधा सुद्धा रे नाहीये. हा जो रे आहे तो कुठला साधा सुद्धा रे नाहीये, तो काय आहे? ह्या अँगलचा काय आहे? अँगल बायसेक्टर आहे. तो काय आहे? ह्या अँगलचा अँगल बायसेक्टर आहे असं आपण म्हणू शकतो. कशामध्ये? कॉन्व्हर्समध्ये. कळलं? Converse of angle bisector theorem. तर आपलं थेरम काय होतं? आपल्या थेरममध्ये एक ट्रायंगल दिलेला होता आणि त्याच्यामध्ये काय दिलेलं होतं? हा एक अँगल बायसेक्टर दिलेला होता, एक अँगल बायसेक्टर की जो त्यांना इक्वल याच्यामध्ये काय करत होतं? डिवाइड करत होता. पण इथे काय दिलं होतं आपल्याला? एक पॉइंट डी दिलेला होता. तर मग त्यांनी काय सांगितलं की ह्या अँगल बायसेक्टरमुळे, ह्या अँगल इथे डिवाइड केल्यामुळे काय झाले? याचे हे इक्वल रेशो तयार झाला. हा BD upon DC हा रेशो तयार झाला. हा रेशो कोणाबरोबर आहे? हा रेशो याच्या इक्वल आहे. कोणाच्या इक्वल आहे? AB upon AC च्या इक्वल हा रेशो आहे. हे आपलं जे अँगल बायसेक्टर थेरम आहे आणि हे याचं कॉन्व्हर्स आहे. म्हणजे याच्यामध्ये त्यांनी ऑलरेडी तो अँगल बायसेक्टर आहे असं दिलेलं आहे, पण याच्यामध्ये एक रे आहे आणि तो असा डिवाइड वगैरे करतो आहे, तर तो रे काही साधा सुद्धा रे नाही, तर तो काय आहे? त्याचा अँगल बायसेक्टर आहे. हे म्हणतं त्याचं converse of angle bisector theorem. So आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बीपीटी थेरम काय सांगितलं आहे, तुमचं जे बीपीटी थेरम आहे हे बीपीटी थेरम छानपैकी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. बीपीटी थेरम आपण बघितलं, त्याच्यानंतर बघा हे बीपीटी थेरम बघितलं, ते पण तुम्हाला व्यवस्थित सांगितलं, त्याचं कॉन्व्हर्स पण बघितलं. त्यानंतर तुमचं हे जे प्रॉपर अँगल बायसेक्टर थेरम आहे ते काय आहे ते पण नीट समजावून सांगितलं आणि त्याचं जे कॉन्व्हर्स आहे ते कॉन्व्हर्स नक्की काय आहे हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये समजावून सांगितलं. स्टुडंट, हे आहे property of three parallel lines and their transversal. आता काय आहे नक्की थेरम? हे थेरम इथे तुम्हाला दिलेलं आहे अशा पद्धतीने. The ratio of the intercept made on a transversal by three parallel lines is equal to the ratio of the corresponding intercept made on any other transversal by the same parallel lines. Simple आहे, पण तुमच्या डोक्यात गेलं नसेल, समजलं नसेल, मला माहिती, मला पण समजलं नाही, काही टेन्शन घेऊ नका. काय आहे, ज्यावेळेस आपण काय आहे इन शॉर्ट काय म्हणतो आपण, मदितार्थ किंवा म्हणतो आपण शॉर्टकट, याचं सार काय आहे, या थ्री पॅरल लाईनचं हे थेरम जे आहे त्याचं सार नक्की काय आहे किंवा हे नक्की काय आहे, आपण काय म्हणतो एखादी स्टोरी सांगितली याचं तात्पर्य काय आहे, तसं या जे थ्री पॅरल लाईनचं थेरम काय आहे, ज्यावेळेस आपण तीन पॅरल लाईन्स, थ्री पॅरल लाईन्स घेत असतो. आता तुम्ही म्हणाल टीचर पेपरमध्ये असंच येणार आहे का? नाही, ह्या पॅरल लाईन्स तुमच्या अशा पण असू शकतात, अशा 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 देतील तुम्हाला, कधी कधी अशा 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 देतील तुम्हाला आणि त्याला इंटरसेप्ट करतील, त्याला अशा पद्धतीने इंटरसेप्ट करतील. म्हणजे कशाही दिल्या तरी लक्षात ठेवायचं तीन पॅरल लाईन्स. हे थेरम काय आपलं तीन पॅरल लाईन्स आहे.
When there are three, the ratio of the intercept made on transversal by three. आता इंटरसेप्ट जेव्हा थ्री पॅरलल लाईन्स असेल आणि त्यांना दोन इंटरसेप्ट म्हणजे दोन काय आहे ट्रान्सव्हर्जल, ट्रान्सव्हर्जल म्हणजे छेदिका, छेदिका काय आहे वेगवेगळ्या पॉइंट्समध्ये, वेगवेगळ्या पॉइंट्समध्ये ज्यावेळेस इथे पॉइंट ए मध्ये, बी मध्ये, सी मध्ये, इथे पी, क्यू आणि आरमध्ये जर छेदत असेल आणि तिथे जे इंटरसेप्ट तयार होतात, इंटरसेप्ट म्हणजे हे पोर्शन, त्यावेळेस तिथे जे इंटरसेप्ट तयार होत असतात जेव्हा थ्री पॅरलल लाईन्स असतात, समजून घ्या व्यवस्थित छानपैकी, जेव्हा थ्री पॅरलल लाईन्स असतात आणि त्यांना ट्रान्सव्हर्जल इंटरसेप्ट करत असतात त्यावेळेस जे इंटरसेप्ट तयार होतात, त्यावेळेस जे इंटरसेप्ट तयार होतात इथे काय होणार आहे, इथं इंटरसेप्ट, इथं इंटरसेप्ट, इथे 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 तयार होईल, इथे कुठे होणार आहे, इथे इथे, अशा पद्धतीने इथे इंटरसेप्ट तयार होणार आहे. नाही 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 नाही, इथे नाही होणार, इथे आपण आडव्या घेतला, इथे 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 इंटरसेप्ट तयार होणार आहे. हे जे इंटरसेप्ट आहे त्यांचा रेशो काय असतो, इक्वल असतो. हे आपल्याला फाइंड the ratio, ते जे रेशो आहेत ते काय करायचे आपल्याला इक्वल दाखवायचे. म्हणजे रेशो कुठला आहे तुमचा, AB upon BC, AB upon BC is equal to PQ upon QR. म्हणजे हा रेशो आणि हा रेशो हा ह्या रेशो आणि ह्या रेशो बरोबर असतो. AB upon BC is equal to PQ upon QR. हे आपल्याला काय करायचं याच्यामध्ये प्रूफ करायचं. आणि हेच तुमचं काय आहे, property of three parallel lines in the transversal. आता हेच तुम्हाला पुढे हे प्रूफ पण करून दाखवलेलं आहे. मग आता जे थेरम आहे ते थेरम ऑलरेडी दिलेलं असतं, ते आपण लिहून पाहूनच लिहायचं असतं. गिवन जे आहे ते डायग्रामच्या साह्याने लिहायचं. टू प्रूफ आता तुम्हाला सांगितलं आहे. त्याच्यानंतर हे जे आहे ते बेसिक प्रपोर्शनॅलिटी थेरमने दोन जे ट्रायंगल आहे त्याचा रेशो घेऊन आपण काय करणार आहोत, हे प्रूफ करणार आहोत by equation number 1 and by equation number 2 ने. ओके ओके, लक्षात घ्या, चला समजून घ्या. गिवन हे तुम्हाला लिहिता येईल. त्याच्यानंतर प्रूफ काय करायचं आहे, प्रूफ आपल्याला AB upon BC is equal to PQ upon QR हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. मग आता आपण याच्यासाठी आपल्याला कन्स्ट्रक्शन करावं लागणार आहे. हे डायग्राम काढणं तर खूप सोपं आहे. डायग्राम कशी काढणार आहे, अशा तीन पॅरलल लाईन्स तुम्ही अशा पद्धतीने काय करणार, सिम्पल मी तुम्हाला काढून पण दाखवते पाहिजे. ह्या थ्री पॅरलल लाईन्स काढायच्या, त्यांना दोन काय करायच्या अशा पद्धतीने ट्रान्सव्हर्जल म्हणजे छेदिका काढायच्या आहेत, छेदिका काढायच्या आहेत. त्याच्यानंतर काय करायचं, त्याला नाव द्यायचे क्रमाने, याला ए द्या, बी आणि सी, याला पी, याला क्यू आणि याला आर द्या. आणि इकडे ह्या ज्या आहेत पॅरल लाईन्स त्याला एल एम एन असं नाव देणार आहोत. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, महत्वाचं कन्स्ट्रक्शन करायचं आहे. कन्स्ट्रक्शन काय करायचं, ह्या पी आणि सी जी आहे ती लाईन आपण अशा पद्धतीने जॉईन करणार आहोत. ती ह्या इथे जी आहे इथे येऊन ती कुठल्या पॉईंटमध्ये ती त्यांना इंटरसेक्ट करेल, डी या पॉईंटमध्ये इंटरसेक्ट करेल. आणि याच्या आधारे आपण काय करणार आहोत, हे जे थेरम आहे ते प्रूफ करणार आहोत. लक्षात आलं, थ्री पॅरल लाईन्स, दोन ट्रान्सव्हर्जल, त्याला एल एम एन, याला एबीसी ह्या पॉईंटमध्ये इथे पी क्यू आर आणि इथे याच्यामध्ये कन्स्ट्रक्शनमध्ये आपण एक डॉट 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 पी आणि सी ला जोडणारी एक रेषा काढणार आहोत. आता पुढे बघा, मग प्रूफमध्ये काय करायचं किंवा मग कन्स्ट्रक्शन मध्येच लिहून टाका. हे असं पद्धतीने काढलेलं आहे आम्ही. काय? Draw segment PC, PC काढली, which intersect the line M at point D. Okay, आलं आलं. इन ट्रायंगल ACP. आता एक नवीन ट्रायंगल तयार झाला, एक नवीन ट्रायंगल झाला. कुठला ट्रायंगल तयार झाला बघा बघा, ACP. ACP कुठे? ACP, ACP, okay okay, हो हो हो, हा येल्लो ट्रायंगल तयार झाला बरं का. हा ACP काय झाला तुमचा, इथे एक ट्रायंगल तयार झालेला आहे, ACP triangle तयार झाला. मग ACP मध्ये बघा BD, BD, BD बघा, BD, BD म्हणजे बघा ती BD नाही बरं का रे, BD म्हणजे ही आपली BD line, BD. याच्यामध्ये काय झालं आहे, ह्या BD is parallel to AP. हा, ह्या ट्रायंगल मध्ये हे आणि हे काय आहे, एकमेकांना पॅरलल दिसते तुम्हाला. हे आणि हे काय दिसतायत एकमेकांना, काय आहे, पॅरलल आहे. कोण? BD आणि AP हे काय आहेत, एकमेकांना इथे पॅरलल आहेत. मग काय म्हणतात, बाय बेसिक प्रपोर्शनॅलिटी थेरम, आपला BPT theorem इथे काय वापरायचा, आपला BPT theorem use करायचा आहे. आणि याच्यामध्ये काय करतो आपण, डायरेक्टली रेशो घेऊ शकतो. काय, AB upon BC is equal to PD upon DC. BPT theorem तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जेव्हा ह्या पॅरलल लाईन्स असेल तर आपण म्हणू शकतो AB upon BC is equal to PD upon DC. म्हणजे पहिलं जे आहे, पहिलं इक्वेशन अशा पद्धतीने मिळणार आहे. त्याला इक्वेशन नंबर तुम्ही काय द्या, 1 नाव द्या आणि त्याला रिझन काय लिहिणार, basic proportionality theorem. Okay okay. त्याच्यानंतर आपण अशाच पद्धतीने काय करणार आहोत, दुसरा जो ट्रायंगल आहे, दुसरा ट्रायंगल एक घेणार आहोत, दुसरा ट्रायंगल घेणार आहोत कुठला, CPR. CPR बघा बरं, CPR कुठे गेला आपला, C, हा झाला तुमचा C. Okay, CPR. Okay, हा एक ट्रायंगल CPR. Okay, हा ट्रायंगल बघा बरं सगळ्यांनी, CPR हा काय आहे, अजून एक ट्रायंगल आहे. आता ह्या ट्रायंगलमध्ये बघा, ह्या ट्रायंगलमध्ये बघा काय दिलेलं आहे, त्याच पद्धतीने DQ, ही जी DQ line आहे, ही जी DQ line आहे ही कशाला पॅरलल आहे रे, CR. झालं, पॅरलल आलं, दोन लाईन एकमेकींना पॅरलल आले की आपलं काय करणार, BPT theorem वापरणार. मग BPT theorem नुसार आपण काय करणार, रेशो लिहिणार, PO upon OR is equal to PD upon CD. आलं की नाही बघा, हा रेशो इथे लिहून टाकला लगेच. हा PQ किंवा असं लिहिलं तरी चालणार आहे, PQ upon QR is equal to PD upon CD. PD upon DC किंवा PD upon DC किंवा CD लिहिले तरी चालेल. हे पण आपण म्हणू शकतो बेसिक प्रपोर्शनॅलिटी थेरम नुसार. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर सगळ्यांना. गिवन लिहायचं, त्याच्यानंतर टू प्रूफ लिहायचं आहे, कन्स्ट्रक्शन लिहायचं आणि पुढे अशा पद्धतीने BPT थेरमनुसार दोन ट्रायंगल्स आपण इथे दाखवणार आहोत. त्याच्यानंतर आपण काय करणार पुढे बघा, हे दोघही जे इक्वेशन आहे from equation number 1 and 2, equation number 1 काय आहे तुमचं बघा, AB upon BC is equal to PD upon DC लिहून घेतलं. त्याच्यानंतर इथे काय लिहिलं आपण ह्या, आणि दुसरं इक्वेशन नंबर 2 काय आहे, PD upon DC is equal to PQ upon DR. मग आता हे इक्वेशन समजा मी लिहून घेतलं, AB upon BC is equal to PD upon DC. त्याच्यानंतर त्याच्या पुढे काय लिहिलं, हे लिहिलं PD upon DC is equal to PQ upon QR हे लिहून घेतलं. मग तुमच्या याच्यात काय दिसतंय, हे PD upon DC इथं पण आला आणि इथं पण आलेला, डबल डबल आलेला आहे. मग आपण काय करूया, त्याला एकदाच लिहूया आणि आपण म्हणू शकतो फ्रॉम इक्वेशन नंबर 1 आणि 2 PD upon DC, AB upon BC is equal to PQ upon QR. हे डबल डबल आले आहे, हे कॅन्सल झाले, हे काय झाले तुमचे कॅन्सल झाले. बेसिक प्रपोर्शनॅलिटी समोरासमोर आल्यानंतर ते काय झाले, कॅन्सल झाले. आणि मग आपण म्हणू शकतो AB upon BC is equal to PQ upon QR. झालं. हे आहे तुमचं छानपैकी हे थ्री पॅरल लाईन्सला ज्यावेळेस टू ट्रान्सव्हर्जल इंटरसेक्ट करत असतील तर काय त्याचं थेरम आहे किंवा काय त्याचा अर्थ आहे. The ratio of three intercept made on transversal by three parallel lines is equal to the ratio of the corresponding intercept made on any other transversal by the same parallel lines. ते म्हणतात की ज्यावेळेस थ्री पॅरल लाईन्स काय असणार आहे, थ्री पॅरल लाईन्स असणार आहे आणि त्याला दोन ट्रान्सव्हर्जल अशा पद्धतीने इंटरसेप्ट करत असेल अशा वेगवेगळ्या पॉइंटमध्ये, अशा वेगवेगळ्या पॉइंटमध्ये, इथे ह्या पॉइंटमध्ये, ह्या पॉइंटमध्ये, ह्या पॉइंटमध्ये, ह्या पॉइंटमध्ये आणि ह्या पॉइंटमध्ये, त्यावेळेस हे जे इंटरसेप्ट असतात AB upon BC is equal to PQ upon QR. हेच बघा, AB upon BC is equal to PQ upon QR. हे झालं तुमचं property of three parallel lines of a transversal. ठीक आहे, याचं काही कॉन्व्हर्स नाही. सो अशा पद्धतीने हे थेरम आपल्या इथे संपलेले आहे. ओके, सो स्टुडंट अशा पद्धतीने आपले सगळे थेरम झालेले आहे. रिमेंबर this मध्ये परत तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी काय दिलेलं आहे, इथे दिलेलं आहे बेसिक म्हणजे बीपीटी थेरम आपण शिकलो आहोत. बीपीटी थेरम मध्ये बघितलं काय आहे आपण, हा ट्रायंगल एबीसी दिलेला आहे. मग बीपीटी थेरम इन शॉर्ट काय आहे, इन शॉर्ट काय आहे, काय आहे तुमचं एपी, हा AP upon PB, AP upon BP किंवा AP upon BP is equal to QC upon CQ किंवा BQ. हे काय आहे तुमचं बीपीटी थेरम आहे. आता हे बीपीटी थेरम आहे. आता याचा कॉन्व्हर्स काय आहे, कॉन्व्हर्स तुम्हाला इथे तिथे दिलेला आहे. कॉन्व्हर्स पण तुम्हाला इथे दिलेला आहे, ते पण मी तुम्हाला छानपैकी इथे समजावून सांगितलेलं आहे. Okay, converse of BPT theorem. Converse मध्ये काय दिलेलं आहे, जेव्हा ही लाईन जेव्हा काय असतं कॉन्व्हर्स मध्ये ट्रायंगल PQR मध्ये हा जर रेशो दिलेला असेल, रेशो काय दिलेला आहे तुमचा PS आणि SQ is equal to PT Is upon TR असं असेल तर हे जर रेशो आहे, हा रेशो आणि हा ratio, this and this one, हे रेशो जर तुमचे सेम येत असणार आहे तर काय, तर तुमची ही जी लाईन आहे ST is parallel to QR. तुम्ही म्हणू शकता ST is parallel to QR. हे आहे तुमचं BPT converse theorem, BPT converse theorem. त्याच्यानंतर आपण अँगल बायसेक्टर थेरम शिकलो. काय शिकलो? Angle bisector theorem. बघा, अँगल बायसेक्टर थेरम तर एकदम सोपा आहे. जेव्हा एखादा अँगल काय होत असतो, आपण बायसेक्ट करत असतो, म्हणजे त्याचे समान दोन भाग करतो. समजा हा 80 आहे तर हा 40 40. मग त्यावेळेस समोरच्या साईडला, समोरची जी साईड आहे, अपोजिट साईड ही काय होत असते, दोन सेक्शनमध्ये डिवाइड होत असते. मग त्याचा जो रेशो आहे AD is equal to DC, हा रेशो कोणाबरोबर येत असतो, ह्या ज्या रिमेनिंग टू साईड ज्या आहेत, म्हणजे AD upon DC चा जो रेशो आहे तो कोणाबरोबर येणार आहे, it is equal to the remaining two sides AB upon BC च्या रेशो बरोबर येत असतो. हे आहे तुमचं अँगल बायसेक्टर थेरम आणि कॉन्व्हर्स पण आहे अँगल बायसेक्टरचं. ठीक आहे, ते पण मी तुम्हाला समजावून सांगितलं आहे. आणि पुढे आहे property of three parallel lines and their transversal. जेव्हा तीन पॅरल लाईन्स, या थ्री पॅरल लाईन्स आहे त्याला जर ट्रान्सव्हर्सल अशा पद्धतीने इंटरसेप्ट करत असेल तर जे इंटरसेप्ट इथे तयार होत असतात, ते काय असतात, एकमेकांना कॉन्ग्रंट असतात किंवा ते त्यांचा रेशो इक्वल असतो. Therefore AB is equal to BC आणि XY is equal to YZ. बघा इथे दिलेलं आहे AB is equal to BC आणि XY is equal to YZ. So अशा पद्धतीने ह्या लेसन मधले सगळे जे थेरम आहे ते आपले इथे क्लिअर झालेले आहे. बाकीचं जो practice set 1.1 जो आहे तो आपण स्टार्ट करणार आहोत आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सो कसे वाटले हे थेरम जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि नक्की भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.